जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे बरे आहेत का सगळे? काय जणांना आनंद झाला, काय जणांना दुःख झालं, कारण की मुंबई जेलचं, मुंबई चालकचं, मुंबई कॉन्स्टेबलचं मेरिट लागलं. भरपूर जणांनी एकदम जोशात मस्त गाणी पिणे लावून मस्त आता काय आज ठरलोय, आज सक्सेसफुल मस्त मित्रांनो. म्हणजे कसं त्यांनी बाळांनो वर्षभर घासले ते बरं का, त्यामुळे त्यांचं काम झालं. काय करा, जे जे एक दोन मार्काने गेले त्यांच्याकडनं काहीतरी चुका झाल्या असेल किंवा एका थोडी क-, तयारी कमी पडली, अं, त्यामुळे ते पोलीस झाले नाही. पण त्यांनी आता ते कोण राहिले तर येणाऱ्या भरतीमध्ये त्यांचं पोलीस भरतीला का काम होईल. मित्रांनो काय करा, आता हा माझ्या मस्त गोल आले, जे जे पोलीस झाले त्या सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही चांगली मेहनत करून पोलीस झालाय, आता तुम्हाला लावला अनेक मलाही लावतो मस्तपैकी. मलाही खूप आनंद झाला, अकॅडमीतले म-, विद्यार्थी पोलीस झाले. तर मित्रांनो विषय मेरिटचा, मागच्या वेळेस मी, अ, मेरिटचा प्रश्न व्हिडिओ बनवला होता की मुंबईचं मेरिट काय लागेल, ह्याच्यावरती अंदाज वर्तवला होता आणि तो अंदाज माझा पंच्याहत्तर टक्के खरा ठरलेला आहे मित्रांनो. पण मुंबईचं मेरिट काय काय लागले मित्रांनो, आणि सगळ्यांना माहिती आहे, काही जणांना माहित नाही, त्यामुळे मी मित्रांनो व्हिडिओ बनवतोय की कुणाला माहित आहे नाही आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला मेरिट सांगतो मी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचं मित्रांनो काय मेरिट लागलं. तर मित्रांनो एस सी कास्टचं मुलांचं लागलं एकशे सत्तावीस, बरोबर का नाही, आणि मुलींचं लागलं एकशे एकोणीस. एस टी कास्ट कास्टचं लागलं एकशे चोवीस आणि, अ, मुलींचा लागलं एकशे एकोणीस. व्हीजेएचं लागलं एकशे बत्तीस मुलांचं ते एकशे पंचवीस मुलींचं. एन टी बीचं लागलं एकशे तीस तर मुलींचं एकशे बावीस. N T C Mumbai police constable मुलांचं लागलं एकशे, एन टी सी एकशे बत्तीस मुलींचं लागलं एकशे पंचवीस आणि एन टी डीचं मुलींचं एकशे बत्तीस, सॉरी मुलांचं एकशे बत्तीस आणि मुलींचं एकशे सव्वीस. एस एस बी सीचं लागलं मित्रांनो एकशे सव्वीस आणि मुलींचं एकशे एकोणीस. ओबीसीचं लागलं मित्रांनो मुलांचं एकशे तीस आणि मुलींचं एकशे तेवीस. एस सी बी सीचं लागलं एकशे एकतीस आणि मुलींचं एकशे पंचवीस. ई डब्ल्यू एसचं लागलं मुलांचं एकशे तेवीस मुलींचं एकशे पंधरा. ओपनचं लागलं मुलांचं एकशे चौतीस आणि एकशे अठ्ठावीस. सगळ्यात हायेस्ट, अ, लागलेलं आहे मुलांनो ओपनचं मेरिट. त्याच्यामुळे मित्रांनो हे झालं मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचं मेरिट. तर मित्रांनो तुम्हाला मुंबई पोलीस चालकचं मेरिट दाखवतो. तर मुंबई चालकला मित्रांनो एस सी कॅटेगरीचं लागलं एकशे अठ्ठावीस मुलांचं आणि एकशे सोळा लागलंय मुलींचं. एस टी कास्टचं लागलेलं आहे एकशे तेवीस मुलांचं आणि एकशे सोळा मुलींचं. व्हीजेएचं लागलंय एकशे तेहतीस मुलांचं आणि एकशे बावीस हे मुलींचं लागलेलं आहे. एन टी बी एकशे तीस मुलांचं आणि एकशे एकोणीस मुलींचं. एन टी सी एकशे तेहतीस मुलींचं मुलांचं एकशे बावीस मुलींचं. एन टी डी एकशे तेहतीस मुलांचं एकशे तेवीस मुलींचं. एस बी सी एकशे अठ्ठावीस मुलांचं एकशे एकोणीस मुलींचं आणि ओबीसी एकशे बत्तीस मुलांचं आणि एकशे एकवीस मुलींचं.
S S C B C एकशे तेहतीस मुलांचं आणि एकशे तेवीस मुलींचं. ई डब्ल्यू एस एकशे सव्वीस मुलांचं आणि एकशे सात मुलींचं. मुलींचं कमी मेरिट लागलं ह्याच्यामध्ये. ओपनचं एकशे चौतीस मुलांचं आणि एकशे सव्वीस मुलींचं. आता हे माहिती आहे भरपूर जणांपर्यंत आली असणार आहे, आणि ज्याला आली नसेल त्यासाठी व्हिडिओ बनवतो, कारण की ही पीडीएफ भरपूर जणांकडे अवेलेबल झालेली आहे. सगळे आता ऑनलाईन वगैरे असतं सगळ्यांचं, पण तरी सुद्धा म्हणलं एक माहितीच तर व्हिडिओ बनवा. आता कारागृह जेलचं, मुंबई जेलचं एस सी कास्टचं मुलांचं लागलंय एकशे सव्वीस आणि मुलींचं लागलंय एकशे अठरा. एस टीचं एकशे तेवीस लागलंय मुलांचं आणि एकशे एकोणीस मुलींचं लागलेलं आहे. व्ही जे ए एकशे एकतीस मुलांचं, एकशे सव्वीस मुलींचं. एन टी बी एकशे एकोणतीस मुल मुलांचं, एकशे चोवीस मुलींचं. एन टी सी एकशे एकतीस मुल मुलांचं, एकशे सव्वीस मुलींचं. एन टी डी एकशे बत्तीस मुलांचं आणि एकशे सव्वीस मुलींचं. एस एस बी सीचं एकशे पंचवीस मुलांचं आणि एकशे तेवीस मुलींचं. ओबीसीचं लागलं एकशे तीस मुलांचं, एकशे चोवीस मुलींचं. एस सी बी सीचं एकशे एकतीस मुलांचं आणि एकशे पंचवीस मुलींचं. ई डब्ल्यू एसचं एकशे चोवीस मुलांचं आणि एकशे सतरा मुलींचं. ओपनचं लागलं एकशे तेहतीस मुलांचं आणि एकशे अठ्ठावीस मुलींचं. हे बाकीचे पीडीएफ तुमच्याकडे आलाच असेल एवढा प्रत्येक कास्टनुसार किंवा project, sports, ex serviceman, home guard यांचं जर वाचायला गेलं तर जास्त वेळ जाईल, पण ह्या महत्व महत्वाचे तुम्हाला मेरिटची माहिती सांगितली मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर जणांचा ह्याच्यामध्ये काही जणांची का कामं झाली, भरपूर जण वेटिंगला राहिले एक एक मार्कामुळे. अकॅडमीतले भरपूर जण वयामुळेही मागं राहिले, एक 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 मार्काने वेटिंगला राहिले. मित्रांनो एक त्रासदायक सिच्युएशन असते, पण ह्याच्यातून फेस करणं खूप महत्वाचं आहे. आपण एक दोन मार्क मार्काने गेलो म्हणजे एखादं वर्ष व्हायला गेलं आपण काय म्हातारे झालो नाही, आपल्याकडे भरपूर वेळ आहे, भरती पण ही लगेच आहे, त्यामुळे काय थांबू नका. झालं फेल बाबा, मी माझ्या मी कमी कष्ट केले त्यामुळे माझं काम झालं नाही, मी पुढल्या वर्षी दोन मार्कांनी प्लस मेरिटच्या प्लस असेल, ह्यावेळेस मला एकशे वीस पडले, पुढल्या एकशे तीस असेल, एवढी तुम्ही डोक्यामध्ये हे ठेवा. कारण की ही काय लई टॉपची परीक्षा असं नाही, आपला मेंदू चांगला काम करतो, त्याला चांगला चालवायचा मित्रांनो. बाकीच्या पोलीस होता आपण का होऊ शकत नाही का, हीच मनामध्ये एक ध्येय ठेवायचे, टार्गेट ठेवायचं, मला तिथपर्यंत पोहोचायचे. ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही. मुंबई पोलीस ही महाराष्ट्र पोलीस काय एवढी युपीएससी लेवलची परीक्षा नाही केलं तर सगळं साध्य होतं मित्रांनो. फक्त तयारी केली पाहिजे आणि भरती ही तर आता आहे, पण कधी आहे कधी आहे याच्या मागं न पळता की भरतीची तयारी करा. भरती कधी का नाही करा, दरवर्षी भरती दोन हजार सोळा झाली, सतरा झाली, अठरा झाली, एकोणीस झाली, कोरोनामुळे एकोणीसशे एकवीस झाली, बावीस झाली, तेवीस झाली, आता परत नवीन भरती निघणार. भरत्या चालू आहे, डोक्यामध्ये काय घेऊ नका की कधी निघेल कधी निघेल. मित्रांनो तयारी चालू ठेवा, काम शंभर टक्के. दोन चार महिन्यामध्ये कोण पोलीस बनत नसतं, ते वर्षभर घासावं लागतं, वर्षभर घासून सुद्धा पोरं पोलीस होत नाही, दुसऱ्या वर्षी घासायला लागतं, त्या त्या वर्षी होतात, काय जण होत नाही, परत दुसरं वर्ष होऊन तिसऱ्या वर्षी घासायला लागतं. माणसाचं काम होतं, पण तेवढं संयम कोणामध्ये नसतं. आहे का तुमच्यात संयम? संयम असेल तर तयारी करा. जय महाराष्ट्र.